नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. आजची ब्रेकिंग न्यूज. राज्यातील अंगणवाड्यासाठी राज्य सरकारचा नवीन उपक्रम काय आहे, सविस्तर बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. राज्यात सध्या एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत 1,10,621 अंगणवाड्या कार्यरत आहेत. त्यामध्ये 3 ते 6 वयोगटातील सुमारे 30 लाख बालकांना पोषण, आरोग्य, लसीकरण, शिक्षण व इतर मूलभूत सेवा दिल्या जातात. या बालकांसाठी आधार हा अभ्यासक्रम कार्यान्वित होता, परंतु तो आता बदलून आधारशिला हे राष्ट्रीय स्तरावर मान्यताप्राप्त मॉडेल लागू करण्यात आले आहे. महिला व बालविकास नवीन अभ्यासक्रमासह राज्य शासनाने अंगणवाड्याचे स्थानिक पातळीवर स्थानांतर करून शाळांशी समन्वय साधण्याचा निर्णय घेतला आहे. यानुसार ज्या शाळांमध्ये रिकाम्या किंवा अतिरिक्त वर्गखोली आहेत, तिथे अंगणवाड्या हलवण्यात येतील. यामुळे अंगणवाडीतील बालकांना शालेय वातावरणाचा परिचय होईल आणि स्थानिक पातळीवरील प्रशासनास व्यवस्थापन सुलभ होईल अशी रचना होणार आहे. मार्गदर्शक पुस्तिका आणि पूरक Maharashtra remote sensing application centre व विकसित मोबाईल ॲपच्या माध्यमातून राज्यातील सर्व अंगणवाड्यांचे जिओ टॅगिंग करण्याचा निर्णय घेतला आहे. यामुळे योजनांच्या अंमलबजावणीत पारदर्शकता व अचूकता येईल. या निर्णयामुळे कोणतीही अंगणवाडी दुर्लक्षित राहणार नाही याचीही दक्षता आहे. साहित्य अंगणवाडी सेविका व पर्यवेक्षकांना वेळोवेळी पुरवले जाणार आहे. अंगणवाड्यामधील 3 ते 6 वयोगटातील बालकांसाठी आधारशिला बालवाटिका अभ्यासक्रम लागू. 2025-26 पासून शैक्षणिक वर्षात अंमलबजावणी. सुमारे 30 लाख बालकांना शिकवला जाणार अभ्यास. जादुई पिटारा, ई पिटारा, नवचेतना यासारखे शिक्षण साहित्य वापरण्यावर भर. अंगणवाडी सेविकांना नवीन प्रमाणपत्र, प्रशिक्षणाची सोय.